मुरगुळ पोलीस ठाणे हद्दीतील खुनाचा गुन्हा उघड स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची अवघ्या एक तासात मोठी कारवाई कोल्हापूर जिल्ह्यातील पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या खून प्रकरणाचं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अवघ्या एक तासात छडा लावत दोन आरोपी व एक अल्पवयीन बालकाला ताब्यात घेतलाय अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सेनापती कापशी तालुका कागल येथील ऐंशी वर्षीय सगुणा तुकाराम जाधव या वृद्ध महिलेचा खून करण्यात आला फिर्यादी सुशांत जाधव राहणार सेनापती कापशी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार सगुणा जाधव यांचा नातू गणेश चौघले राहणार विक्रमनगर इचलकरंजी व त्याच्या दोन साथीदारांनी पैशांच्या वादातून तिचा गळा आवडून व डोकं अपडून खून केला तसेच तिच्या हातातील सोन्याच्या दोन पाटल्या व कानातील कर्णफुलं काढून नेली स्थानिक गुन्हे शाखेची जलद कारवाई घटनेचं गांभीर्य ओळखून कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांना तपासाचे आदेश दिले यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुडगे व पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या नेतृत्वाखाली दोन विशेष पथकं तयार करण्यात आली गुप्त माहितीच्या आधारे पोलीस पथकानं विक्रमनगर येथील करंजी इथून प्रमुख आरोपी गणेश चौगलीला अटक केली आहे चौकशीत त्यांना कर्जबाजारीपणामुळे आजीकडे एक लाख रुपये मागितल्याचं समजतं परंतु नकार मिळाल्यानं तिचा खून गेल्याचं कबूल केलं पुढील तपासादरम्यान त्याचे साथीदार नरेश उर्फ नरेंद्र करपे राहणार मसोबा गल्ली विक्रम मलर आणि एका अल्पवयीन बालकाला ताब्यात घेण्यात आलं चार लाखांचा मुद्देमाल जप्त अटक करण्यात आलेल्या आरोपींकडून चोरी केलेले दास सोड्याचे दागिने गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा एकूण चार लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आरोपींना पुढील तपासासाठी मुरगुड पोलीस ठाण्यात दाखल करण्यात